तर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्याला विश्वासात न घेता केवळ स्वतःचा ॲटिट्यूड त्या ठिकाणी सातत्याने जागृत ठेवून त्यांनी या ठिकाणी या मतदारसंघाचं काम केलं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता 10 वर्षाच्या कालखंडानंतर देखील या ठिकाणी श्रीरंगाप्पा बारणे विद्यमान जे खासदार त्यांच्यावर तो नाराज आहे ना, आज देखील आहे ना, उद्या पण तो नाराज राहणार आहे. खरं तर आमचे देव दुर्लभ नेते या देशाचे सर्वोच्च पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना 400च्या पुढे खासदार कसे निवडून येतील यासाठी सुद्धा आमच्या हृदयापासून आम्ही सातत्याने प्रयत्न करताना खरं तर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करताना आपण पाहतोय. परंतु या ठिकाणी स्थानिक आमच्या पक्षाचे जे काही कार्यकर्ते असतील, नेते असतील, यांना कुठल्या प्रकारचा जर 10 वर्षामध्ये विश्वासात न घेता जर ते काम करत असतील तर निश्चित प्रकारे कार्यकर्त्यांची नाराजी काल होती, आजही आहे आणि उद्या पण राहील. धन्यवाद.
काय
नाही, काल भेट झाली म्हणजे स्वतः खासदार श्रीरंग बारणे त्यांना भेटायला गेलेत. आमचे वरिष्ठ नेते त्यांना बारणेंना भेटायला कोणी गेलं नाही. आता त्यांना उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाचे नेते असेल, कार्यकर्त्यांनी आठवायला लागलेत. यापूर्वी ते साधे शेजारून जरी गेले तरी कार्यकर्त्याकडे डोकून सुद्धा पाहत नव्हते. मग इतका ॲटिट्यूड त्यांच्या मनामध्ये आजही आहे आणि म्हणून तो ॲटिट्यूड कुठेतरी त्यांनी तो कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जोपर्यंत ही संयुक्त मिटिंग होत नाही, वरिष्ठांचा आमच्या ज्येष्ठ नेत्यांचा आदेश आम्हाला येत नाही, तोपर्यंत बारणेंचा कुठलाही कार्यकर्ता प्रचार करणार नाही. या काळ्या दगडावरची पांढरी रेघ हे आहे असं या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सांगू इच्छितो.